नमस्कार, सहयाद्री धुळामध्ये मी नितीन बोटे, सहयाद्री लाईव्ह मुख्य संपादक, आपले सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील परिस्थिती पाहणार आहोत. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूरमध्ये काँग्रेस पक्षाने चार जागा जिंकल्या होत्या. एकनाथ शिंदे गटाने एक जागा, अजित पवार गटाने दोन जागा, जनस्वराज शक्ती पक्ष गटाने एक जागा, प्रकाश आवाडे व राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी अपक्ष निवडणूक लढवून ते जिंकले होते. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक दोन महिन्यांनी येऊन ठेपलेली आहे. भाजपला दोन हजार एकोणीसमध्ये खातंही विजयाचं खोलता आलं नव्हतं. आज दोन हजार चोवीसमध्ये भाजप आपल्या विजयाचं खातं खोलणार काय? भाजपचे नेते खासदार धनंजय उर्फ मुन्ना पाटील यासाठी प्रयत्नांची त्यांना पराकाष्ठा करावी लागणार आहे. चंदगडमध्ये भाजपचे माथाडी कामगारांचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव पाटील हे निवडणूक लढण्याची तयारी करत आहेत. पण तर त्यांना गेल्या वेळी त्यांनी अपक्ष निवडणूक थोडक्यात त्यांचा पराभव झाला. आता यंदाही त्यांना अपक्ष निवडणूक लाग लढावी लागते की काय, हाच प्रश्न निर्माण झाला आहे. दुसरे, भाजपचे माजी आमदार अमल महाडिक हे यावेळी दावेदार आहेत. याचबरोबर भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिक यांना निवडणूक रिंगणात उतरतात का ते पाहावे लागेल. भारतीय जनता पार्टीचे दोन माजी आजी माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष यांनी आपल्या पदाचा या निवडणुकीदरम्यान राजीनामा दिला आहे. त्याच्यामध्ये कागलमधील नेते राजे समरजित सिंह घाटगे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. तीन तारखेला येत्या ते शरदचंद्रजी पवार यांची तुतारी हातात घेणार आहे. राधानगरीमध्ये दुसरे नेते राहुल देसाई यांनी देखील भाजपचा राजीनामा दिलेला आहे. यात त्यांनी अजून आपला निर्णय जाहीर केलेला नाही. तात्काळ भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे व उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी नाथाजी पाटील हे राधानगरी तालुक्यातून, राधानगरी भुदरगड आजरा तालुक्यातून आकुर्डे गावचे, त्यांची तात्काळ नियुक्ती त्यांनी भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून केली. नाथाजी पाटील यांच्यासमोर आव्हान असणार की महायुतीमधील घटक पक्ष असलेले विद्यमान आमदार एकनाथ शिंदे गटाचे प्रकाशराव आंबेडकर हे यावेळचे राधानगरीचे उमेदवार असणार आहेत. त्यांना कोणत्याही परिस्थितीत निवडून आणणे ही पहिली जबाबदारी राधानगरी भुदरगड मतदारसंघातून नाथाजी पाटील यांच्यावर असणार आहे. त्याचबरोबर भाजप या दोन हजार चोवीस निवडणुकीमध्ये विजयाचं खातं खोलते का हे आपल्याला पाहावे लागेल.